श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री गुरुचरित्र का व वा कसे वाचावे फक्त एकदा गुरुचरित्र वाचल्यानंतर होतात जीवन बदलणारे फायदे पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते तुम्ही कितीही धनवान असा व्यावसायिक असा नोकरीला असा पण पूर्व पुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड घरी आपण पारायण करतो त्याचे दहा पट फळ मिळत असेल तर श्री दत्त क्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये याचे शंभर पट फळ मिळते कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नये तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती शंभर टक्के पूर्ण होते असा शेकडो लोकांचा तोकडा अनुभव आहे ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे मन स्थिर राहत नाही एकाग्रता संपली आहे आत्महत्येचे विचार येतात ते गुरुचरित्र वाचनाने पूर्ण बरे होतात विवाह विलंब व अड अडलेले विवाह जुळतात तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो पितृदोष असल्यास खूप फरक पडतो ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते पती पत्नीमधील भांडणे वादविवाद कमी होतात नातेवाईक गणगोतात भाऊबंदकीत मधील वाद गैरसमज दूर होतात म्हणून काहीही झाले तरी वेळ मिळताच पारायणाला बसायची संधी कधी सोडू नये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ